karmala तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
एक नगराध्यक्षपद आणि दहा प्रभागातून वीस नगरसेवक पदाच्या जागांसाठी येथील नगरपरिषदेची निवडणूक होत असताना अर्ज माघार प्रक्रियेनंतर आता नगराध्यक्षपदासाठी पाच उमेदवार रिंगणात आहेत, तर नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी दहा प्रभागातून एकूण एकाहत्तर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. अर्ज माघार प्रक्रियेनंतर karmala नगरपरिषद निवडणुकीचे रिंगण नेमके आता कशा प्रकारे तयार झालेले आहे त्याचीच माहिती या भागामध्ये आपण घेऊयात. अर्ज छाननी प्रक्रियेनंतर नगराध्यक्षपदासाठी एकूण आठ जणांचे अर्ज होते, तर नगरसेवक पदासाठी एकशे तेहतीस अर्ज होते. तर अर्ज माघारी दरम्यान नगराध्यक्षपदासाठीच्या तीन उमेदवारांनी माघार घेतली, तर नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करणाऱ्या बासष्ट उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे आता नगराध्यक्षपदासाठी पाच जण रिंगणात उरलेले आहेत, तर नगरसेवक पदासाठी एकाहत्तर जण आहेत. येथील नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असून आता जी नगराध्यक्षपदासाठी पंचरंगी लढत होत आहे त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार महानंदा जगताप, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सुनीता देवी, karmala शहर विकास आघाडीच्या उमेदवार मोहिनी सावंत, राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवार भावना गांधी आणि अपक्ष उमेदवार प्रियंका वाघमारे यांच्यामध्ये नगराध्यक्षपदाची लढत होणार आता हे निश्चित झालेले आहे. तर नगरसेवक पदासाठी कशा प्रकारे लढती आता तयार झालेल्या आहेत त्या प्रभागनिहाय लढती आपण जाणून घेऊयात. दरम्यान दहा प्रभागांमधील लढतीचा विचार केला तर प्रामुख्याने तिरंगी लढती होत असल्याचे दिसून येत आहे, तर काही ठिकाणी चौरंगी लढती असून एका ठिकाणी मात्र बहुरंगी लढत होताना दिसत आहे. तिरंगी लढतीमध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि karmala शहर विकास आघाडी यांच्यामध्ये लढत होत आहे, तर चौरंगी लढतीच्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचेही उमेदवार असल्याचे दिसून येत आहे. तर प्रभाग क्रमांक सातमधील ब जागेसाठी मात्र एकूण सात उमेदवार रिंगणात असल्यामुळे त्या ठिकाणी बहुरंगी लढतीचे चित्र निर्माण झालेले आहे. तर या लढती नेमक्या कशा आहेत त्या आपण जाणून घेऊयात. प्रभाग एकमध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा दोन जागा आहेत. सर्वसाधारण महिला जागेसाठी एकूण चार उमेदवार रिंगणामध्ये आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सपना घोरपडे, शिवसेनेच्या जरीमुन्निसा सय्यद, तर karmala शहर विकास आघाडीच्या जबीन मुलानी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बानू जमादार असे ते चार उमेदवार आहेत. प्रभाग एक ब ही जागा सर्वसाधारण असून त्या ठिकाणी तिरंगी लढत होत आहे. त्या ठिकाणी भाजपचे शौकत नालबंद, शिवसेनेचे आशुतोष शेलार आणि karmala शहर विकास आघाडीचे रवी जाधव यांच्यामध्ये सामना होत आहे. प्रभाग क्रमांक दोनमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला अशा दोन जागा आहेत. त्या ठिकाणी दोन्ही जागांवर तिरंगी लढत होत आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग जागेवर भाजपचे गोपाल वाघमारे, शिवसेनेचे राजू वाघमारे आणि karmala शहर विकास आघाडीचे संजय सावंत यांच्यामध्ये तिरंगी सामना होत आहे. तर सर्वसाधारण महिला जागेवर भाजपच्या माया कांबळे, शिवसेनेच्या पल्लवी अंधारे आणि karmala शहर विकास आघाडीच्या ज्योत्स्ना लुनिया यांच्यामध्ये तिरंगी सामना होणार आहे. प्रभाग क्रमांक तीनमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला अशा दोन जागा आहेत. त्या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग जागेवर भाजपच्या निर्मलाताई गायकवाड, शिवसेनेचे अल्ताफ तांबोळी आणि karmala शहर विकास आघाडीचे अभय महाजन यांच्यामध्ये तिरंगी लढत होत आहे. तर सर्वसाधारण महिला जागेवर भाजपच्या ताराबाई क्षीरसागर, शिवसेनेच्या संगीता खाटेर आणि karmala शहर विकास आघाडीच्या पूजा इंदलकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अश्विनी चांदगुडे यांच्यामध्ये लढत होत आहे. प्रभाग क्रमांक चारमधील दोन जागांचा विचार करता त्या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण अशा दोन जागा असून या दोन्ही जागेवर तिरंगी लढत होत आहे. त्या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला जागेवर भाजपच्या स्वाती फंड, शिवसेनेच्या माधवी पोळ आणि karmala शहर विकास आघाडीच्या मीरा शेंडे यांच्यामध्ये लढत होत आहे. तर सर्वसाधारण जागेवर भाजपचे अतुल फंड, शिवसेनेचे चंद्रकांत राखुंडे आणि karmala शहर विकास आघाडी पुरस्कृत अभंग कुंभार यांच्यामध्ये तिरंगी लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक पाचमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण अशा दोन जागा असून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला जागेवर चौरंगी लढत होत आहे. त्या ठिकाणी भाजपच्या जबीन बानो कुरेशी, शिवसेनेच्या साजिदा कुरेशी, karmala शहर विकास आघाडीच्या अलमुन शेख आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या तेजल मोरे यांच्यामध्ये सामना रंगणार आहे. तर सर्वसाधारण जागेवर तिरंगी लढत होत असून त्या ठिकाणी शिवसेनेचे वैभवराजे जगताप, भाजपचे राहुल जगताप आणि karmala शहर विकास आघाडीचे विक्रमसिंग परदेशी यांच्यामध्ये लढत होणार आहे. दरम्यान या ठिकाणची लढत ही karmala शहरामध्ये चांगलीच चर्चेची ठरली असून ही लढत लक्षवेधी ठरणार आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण अशा दोन जागा असून त्या ठिकाणी दोन्ही जागेंवर तिरंगी सामना रंगत आहे. त्या ठिकाणी अनुसूचित जाती महिला जागेवर शिवसेनेच्या सुवर्णा आलाट, भाजपच्या श्रुती कांबळे आणि karmala शहर विकास आघाडीच्या साधनाताई मंडलिक यांच्यामध्ये सामना रंगणार आहे. तर सर्वसाधारण जागेवर भाजपचे जगदीश अग्रवाल, शिवसेनेचे प्रशांत ढाळे आणि karmala शहर विकास आघाडीचे प्रवीण कटारिया यांच्यामध्ये सामना होणार आहे. प्रभाग क्रमांक सातमध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण अशा दोन जागा असून त्या ठिकाणी अनुसूचित जाती महिला जागेवर भाजपच्या सुषमा कांबळे, शिवसेनेच्या अश्विनी अब्दुले आणि karmala शहर विकास आघाडीच्या जनाबाई कांबळे यांच्यामध्ये लढत होत असतानाच त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरस्कृत अपक्ष उमेदवार सविताताई कांबळे या देखील उमेदवार असल्यामुळे त्या ठिकाणी चौरंगी सामना होणार आहे. याशिवाय त्या ठिकाणच्या सर्वसाधारण जागेवर एकूण सात उमेदवार आहेत, त्यामुळे तेथील लढत ही बहुरंगी म्हणून गणली गेली आहे. त्या ठिकाणी भाजपचे नितीन चोपडे, शिवसेनेचे युवराज चिवटे, karmala शहर विकास आघाडीकडून पुष्पाताई शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून गणेश माने यांच्यासह अपक्ष असणारे अजय कांबळे, सिद्धांत वाघमारे तसेच जयदीप शिंदे यांच्यामध्ये येथील सामना होत आहे. प्रभाग क्रमांक आठमध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा दोन जागा आहेत. त्या ठिकाणी सर्वसाधारण महिला जागेवर भाजपच्या सुनीता ढाणे, शिवसेनेच्या मिनल पाटोळे आणि karmala शहर विकास आघाडीच्या प्रियांका गायकवाड यांच्यामध्ये तिरंगी लढत होणार आहे. तर सर्वसाधारण जागेवर भाजपचे दीपक चव्हाण, शिवसेनेचे ज्योतिराम ढाणे, karmala शहर विकास आघाडीचे संतोष सापते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवीण जाधव असा चौरंगी सामना प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये रंगणार आहे. प्रभाग क्रमांक नऊमधील ज्या दोन जागा आहेत त्या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण अशा दोन जागा असून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या जागेवर चौरंगी लढत होत आहे. त्या ठिकाणी भाजपच्या लता घोलप, शिवसेनेच्या अश्विनी घोलप, karmala शहर विकास आघाडीच्या सुरेखा जगताप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या धनश्री दळवी असा सामना रंगणार आहे. तर सर्वसाधारण जागेवर भाजपचे सचिन घोलप, शिवसेनेचे रोहित बलदोटा आणि karmala शहर विकास आघाडीचे गोपीनाथ विटकर असा सामना निर्माण झालेला आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये अनुसूचित जाती आणि सर्वसाधारण महिला अशा दोन जागा असून अनुसूचित जाती या जागेवर चौरंगी लढत होत आहे. त्या ठिकाणी भाजपचे रणजित कांबळे, शिवसेनेचे निलेश कांबळे, karmala शहर विकास आघाडीचे संदीप कांबळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुहास ओहळ यांच्यामध्ये सामना होणार आहे. तर सर्वसाधारण महिला जागेवर भाजपच्या जबीन बानो कुरेशी, शिवसेनेच्या शबाना तांबोळी आणि karmala शहर विकास आघाडीच्या चैताली सावंत यांच्यामध्ये सामना रंगणार आहे.